हॅलो, जय शिवराय मॅडम.
हो, जय शिवराय, बोला.
रब्बीचं जे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालं आहे, तर ते बऱ्याच शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा झाले नाही आणि ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा झाले आहे ते फार कमी झाले आहे.
हं. हो. हं.
त्याबद्दल थोडीशी माहिती हवी होती.
हो, नक्कीच. तुम्ही जो प्रश्न विचारलाय तो अगदी बरोबर आहे. कारण आता रब्बीचं जे अनुदान आहे, जवळपास 11,000 कोटी रुपये हे रब्बीच्या अनुदानासाठी शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेत आणि त्याचं वाटप देखील 2 दिवसांपूर्वी सुरू झालेलं आहे. आता बऱ्याच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे आलेले आहेत, परंतु तुमचा असा प्रश्न आहे की बऱ्याच शेतकरी बांधवांना याचा लाभच भेटला नाही, म्हणजे त्यांच्या बँक खात्यात ते पैसे आलेच नाहीत, बरोबर?
हो.
हो, तर याचं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा कुठल्याही सोशल मीडियावरती तुम्हाला वेळोवेळी माहिती दिली जात होती की तुम्हाला कुठल्याही शासकीय योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल, त्यात PM किसान असेल, नमो शेतकरी असेल, नुकसान भरपाई असेल, रब्बीचं अनुदान असेल, पीक विमा असेल, कुठलीही शासकीय योजना असू द्यात, तुम्हाला जर तिचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे फार्मर ID card असणं तुमच्याकडे गरजेचं होतं किंवा महत्त्वाचं असणार आहे सांगितलं जात होतं. परंतु आपण जर पाहिलं तर अनेक शेतकरी बांधवांकडे अद्यापही फार्मर ID card त्यांचं काढलेलं नाहीये आणि यामुळे काही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये रब्बीचं जे अनुदान आहे ते जमाच झालेलं नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्याकडे फार्मर ID card असेल आणि तरी सुद्धा तुमच्या खात्यात जर अनुदान जमा झालं नसेल तर तुम्ही तुमच्या गावच्या तहसीलाकडे जायचं आहे किंवा मग तेथे तुमची जी यादी जाहीर होते तर त्या यादीमध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची यादी ही जाहीर झालेली आहे, तर त्या यादीमध्ये तुम्ही तुमचं नाव चेक करायचं आहे. जर तुमचं नाव तेथे आलेलं असेल आणि तरी सुद्धा जर तुम्हाला नुकसान भरपाई म्हणा किंवा मग रब्बीचं अनुदान आलेलं नसेल तर तुम्ही लवकरच आपल्या जवळच्या CSC केंद्रावरती जाऊन आपलं फार्मर ID असेल किंवा मग तुमची eKYC complete असेल आहे की नाही ते चेक करायचं आहे. तुमचं आधार हे बँकेला लिंक आहे की नाही ते देखील तेथे जाऊन तुम्हाला चेक करायचं आहे. या सर्व गोष्टी जर तुमच्या यस असतील तरच तुम्हाला ते अनुदान तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. हे सर्व शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचं आहे सर्वात अगोदर.
हो.
आणि आता हा जो प्रश्न आहे की रब्बीचं अनुदान काही शेतकऱ्यांना भेटतंय परंतु काहींना भेटत नाहीये. मित्रांनो, आता यामध्ये कोणकोणते शेतकरी बांधव पात्र झालेले आहेत हे अगोदर समजून घ्या. तर जे शेतकरी बांधव आता दिवाळीपूर्वी जे महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून जे 32,000 कोटींचं एक पॅकेज जाहीर करण्यात आले अतिवृष्टी नुकसान भरपाई म्हणून, तर त्यामध्ये जे कोणी शेतकरी बांधव पात्र ठरलेले आहेत तर ते प्रत्येक पात्र शेतकरी हे रब्बीच्या अनुदानासाठी पात्र ठरलेले आहेत. म्हणजे जे जिल्हे, जे तालुके अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत ते सर्व जिल्हे आणि तालुके आणि शेतकरी हेच रब्बी अनुदानासाठी सुद्धा पात्र आहेत. त्यामुळे जर तुम्ही अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र असाल तर मात्र नक्कीच तुम्हाला रब्बीचं अनुदान देखील काहीही न करता तुमच्या बँक खात्यामध्ये ते जमा होणार आहे. आता तुमचा दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की काही शेतकरी बांधवांच्या, ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा झाले त्यांच्याही खात्यामध्ये ती रक्कम खूपच कमी जमा झाली.
फार कमी आहे.
तर हो, हा प्रश्न सुद्धा अगदी महत्त्वाचा आहे, कारण प्रत्येक आता आम्ही सुद्धा नेहमी सांगत होतो की रब्बीचं जे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होणार आहे किंवा जे मंजूर झालं आहे तर ते हेक्टरी 10,000 रुपये मंजूर झालेलं आहे आणि ते 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये जमा होणार आहे. आता काही शेतकरी बांधवांकडे 1 हेक्टर क्षेत्र होतं, तर मग त्यांना ते हेक्टरी 10,000 रुपये जमा व्हायला हवं असं त्यांना वाटतंय. परंतु मित्रांनो, यामध्ये सरकारच्या माध्यमातून एक खेळी खेळण्यात आलेली आहे, ती म्हणजे जरी तुमच्याकडे 1 हेक्टर क्षेत्र असेल तरी सुद्धा तुम्हाला त्या 1 हेक्टरचे पूर्ण पैसे आलेले नाहीत. याचं कारण असं आहे की तुमचं 1 हेक्टर क्षेत्र आहे, परंतु त्यामध्ये तुमचं बाधित क्षेत्र हे कमी दाखवलं गेलं आहे. म्हणजे 1 हेक्टर क्षेत्रामध्ये जर 40% बाधित क्षेत्र दाखवलं गेलं असेल तर मात्र तुम्हाला फक्त आणि फक्त त्या 40% क्षेत्राचेच पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि उर्वरित 60% तुमचं क्षेत्र आहे जे की बाधित नाही ते 60% पैसे हे वजा करण्यात आलेले आहे. म्हणजे हेक्टरी 10,000 रुपयामधून ते 60% पैसे वजा करून जे उर्वरित रक्कम राहिली तीच फक्त तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेली आहे. म्हणजेच एकंदरीत क्षेत्र कितीही असू द्या, 3 हेक्टरची मर्यादा आहे, परंतु त्यामध्ये हे महत्त्वाचं आहे की तुमचं बाधित क्षेत्र किती दर्शवलं गेलं आहे, म्हणजे बाधित क्षेत्र तुम्ही किती नोंदवलं आहे त्यानुसार हे रब्बीचं अनुदान हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना जो प्रश्न पडला होता की रक्कम एवढी कमी का जमा झाली हे तुमच्या आता लक्षात आलंच असेल.
हो, धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.